चिंतन हाच चिंतामणी. सद्गुरू वामनराव पै यांचे विचार.
आमची जी विश्वप्रार्थना आहे या प्रार्थनेत चमत्कार नसून त्यात सायन्स आहे. जीवनविद्या सांगते की जीवन जगणं ही एक कला आहे आणि कला म्हटली की त्यात सायन्स येतं. सायन्स हे जेव्हा आपण आपल्या जीवनात उतरवण्याचा प्रयत्न करतो तेव्हा त्याला कला किंवा आर्ट असं म्हणतात. म्हणजे कुठल्याही कलेचा सायन्स हा बेस आहे. जीवन जगणं ही कला आहे, तसंच ते सायन्स आहे. हे एकदा का आपल्या ध्यानात आलं की प्रार्थनेचं महत्त्व काय आहे ते आपल्या लक्षात येईल. आपल्या मनात जे असंख्य विचार येतात ते बहुधा अविचार असतात. या अविचारांना आपण कौतुकानं जोपासत असतो. त्यांना आपण कौतुकानं जोपासतो आहोत याची आपल्याला कल्पनाही नसते. या अविचारांना जोपासल्यानंच आपल्यावर त्याचा दुष्परिणाम होत असतो. महाभारतामध्ये शंभर कौरव होते, म्हणजे त्या धृतराष्ट्राला शंभर मुलं होती. आपल्याला किती मुलं आहेत हे तुम्हाला माहित आहे का? जीवनविद्या सांगते की आपल्याला अगणित मुलं आहेत. म्हणजे आपण त्या धृतराष्ट्राचे नुसते बाप आहोत असं नाही, तर आपण आपल्याला त्याचे पितामह म्हणूनही चालणार नाही, इतकी मुलं आपल्याला आहेत. जीवनविद्या सांगते की आपल्या मनातील असंख्य विचार ही आपली मुलं आहेत. मुलं ही दोन प्रकारची असतात, कुणी चांगली असतात तर कुणी वाईट असतात. चांगली मुलं आपल्याला सुख देतात, तर जी मुलं वाईट असतात ती आपल्याला दुःख देतात. हे आपण आपल्या जीवनामध्ये नेहमी अनुभवत असतो. आपल्या ठिकाणी अगणित अविचार निर्माण होत असतात. चांगले विचार मात्र अगदी थोडे येतात. ते इतके थोडे असतात की त्या दांडग्या वाईट विचारांपुढं त्यांचा पाडाव लागत नाही. महाभारतात पांडवांचंही तसंच झालं होतं. पांडवांचा सुद्धा पाडाव होत होता, पण त्यांचा पाठीराखा होते भगवान श्रीकृष्ण. कुरुक्षेत्रावर हातात शस्त्र धरणार नाही असं भगवान श्रीकृष्ण म्हणाले होते, पण त्यांनी शस्त्र न धरता अशी काही करामत केली की पांडवांचा जय झाला. लक्षात ठेवा की पांडवांचा जय होण्यासाठी भगवान श्रीकृष्ण कारण होते.
वास्तविक कितीतरी पराक्रमी वीर दुर्योधनाच्या बाजूला होते. भीष्माचार्य हे काही कमी पराक्रमी नव्हते. भीष्माचार्यांचा पराभव करणं भगवंतालाही कठीण होतं. कर्ण, द्रोणाचार्य, जयद्रथ, अश्वत्थामा, कृपाचार्य असे अनेक वीर कौरवांच्या बाजूला होते. शिवाय दुर्योधन हा सुद्धा काही कमी नव्हता. दुर्योधन गदायुद्धामध्ये प्रवीण होता. दुर्योधन आणि भीम यांची लढाई जर आपण पाहिली तर तो भीमा इतकाच प्रबळ होता, भीमा इतकाच तो शूर होता. सांगायचा मुद्दा, सर्व प्रकारचे शूर लोक कौरवांच्या बाजूला होते. अनुकूल परिस्थिती कौरवांच्या बाजूने होती आणि पांडवांची परिस्थिती ही प्रतिकूल होती. पण त्यांचा पाठीराखा भगवान स्वतः होते. हे मी का सांगतो आहे की आपल्या मनात येणाऱ्या विचारांपैकी जे चांगले विचार येतात ते फार थोडे असतात आणि वाईट विचार मात्र असंख्य असतात. आपल्या मनात जे चांगले विचार येतात त्यांच्या मागे एक उभा राहायला पाहिजे. माझ्या पाठीमागे कुणीतरी उभा आहे हे मला कसं कळणार? माझ्या पाठीमागे कुणीतरी उभा आहे हे कळण्यासाठी मी मागे वळून पाहिलं पाहिजे. तसं तुमच्या पाठीमागे कुणीतरी आहे हे कळण्यासाठी तुम्ही मागे वळून पाहिलं पाहिजे. पण आपण काय करतो? रानडुक्कर जे असतं ते डाव्या बाजूलाही बघत नाही आणि उजव्या बाजूलाही बघत नाही. समोर धडका मारणं एवढंच त्याला ठाऊक असतं. तसे आपण त्याच्यासारखे आहोत. आपण काय करतो? आपण पाठीमागे बघायलाच तयार नसतो. आपण पुढेच बघतो. अर्थात पुढे बघायचं नाही असं मी म्हणत नाही, पण अधूनमधून आपण पाठीमागे सुद्धा वळून बघितलं पाहिजे. सिंह हा जो प्राणी आहे तो काय करतो? तो पुढे पुढे जातो आणि मधूनच तो मागे वळून बघतो. मराठी साहित्यात सिंहावलोकन हा एक शब्द आहे. पाठीमागे वळून बघण्याची सिंहाची जी सवय आहे तसं आपणही पुढे पुढे जाताना पाठीमागे वळून बघितलं पाहिजे. पुढे पुढे जाताना आपण आपल्या जीवनाकडे जेव्हा वळून बघतो, सिंहावलोकन करतो, तेव्हा उत्कर्ष आणि उन्नती दोन्ही होते. जीवनविद्या सांगते की उत्कर्ष आणि उन्नती या प्रगतीच्या दोन वाटा आहेत. उत्कर्ष म्हणजे मटेरियल डेव्हलपमेंट आणि उन्नती म्हणजे सायको स्पिरिच्युअल डेव्हलपमेंट. आपल्याला या दोन्ही गोष्टी पाहिजेत. उन्नतीनं शांती मिळते आणि उत्कर्षानं आपल्याला सर्व प्रकारचं ऐश्वर मिळतं.
जीवनविद्या सांगते की ऐश्वर आणि ईश्वर दोन्ही आपल्या जीवनात आवश्यक आहे. पैशाकडे दुर्लक्ष करा, दरिद्री राहा, हे जीवनविद्या आपल्याला कधीही सांगत नाही. जीवनविद्या सांगते की आपल्या जीवनात पैसा आणि पुण्य दोन्ही आवश्यक आहेत. पण आज काय होत आहे की पैशाशिवाय पान हलत नाही, म्हणून माणसं केवळ पैशाच्या मागे लागतात आणि पुण्याईकडे मात्र दुर्लक्ष करतात. तुम्ही जेव्हा पुण्य आणि पैसा यांचा बॅलन्स करता तेव्हा तुमच्या जीवनात सुखच सुख असतं. तेव्हा सुखाची दिवाळी तुमच्या जीवनामध्ये असते. दिवाळी कशाला म्हणायचं? या संदर्भात आमचा एक अमृत तुषार आहे. आनंदाचा नंदादीप जीवनात सतत तेवत ठेवणं म्हणजे दिवाळी. आता आमची दिवाळी कधी असते? आमची दिवाळी वर्षातून एकदा येते आणि ती आपलं दिवाळं काढून जाते. दिवाळी कशी हवी? तर दिवाळी नित्य हवी. संत सांगतात, विठोबाचे राज्य आम्हा नित्य दीपवाळी, विष्णुदास नामा जीवे भावे ओवाळी, असं म्हटलेलं आहे. या ठिकाणी जीवे भावे ओवाळी हा महत्वाचा शब्द वापरलेला आहे. जीवभाव जो आहे या जीवभावालाच अहंकार असं म्हणतात. अहंकार आणि जीवभाव एकच आहे. वास्तविक जीव हा मुळात आहे ब्रह्मस्वरूप, पण आज तो भ्रमरूप झालेला आहे. जीवाच्या ठिकाणी आज भ्रम आहे. एकेकाळी तो राजा होता, पण आज तो भिकारी झाला, म्हणजे जीव झाला. आता त्याला जर राजा व्हायचं असेल तर त्यानं काय केलं पाहिजे? राजा व्हायचं असेल तर त्याचा भ्रम गेला पाहिजे. मुळात तो जो ब्रह्मस्वरूप होता त्याच्या ठिकाणी भ्रम निर्माण झाला आणि म्हणून तो जीवरूपाला आला. आता हा जो भ्रम आहे हा भ्रम कसा जाणार? जीवनविद्या सांगते की हा भ्रम जाण्यासाठी अज्ञान गेलं पाहिजे. अंधार किंवा काळोख कसा जातो? प्रकाश येतो तेव्हा काळोख जातो. प्रकाश आला की काळोख गेला, तसं ज्ञान आलं की अज्ञान गेलं. भ्रम म्हणजे काय? तर भ्रम म्हणजे अज्ञान. भ्रम झाला म्हणजे काय झालं? तर विसर झाला. विसर कुणाचा झाला? तर स्वरूपाचा विसर झाला. स्वरूपाचा विसर झाला म्हणजे कुणाचा झाला? ब्रह्मस्वरूपाचा विसर झाला. हा जो अभ्यास आहे याची दिशा आपण समजून घेतली पाहिजे. तुम्ही जस जसे मागे मागे जाल तस तसे देवाच्या चरणापर्यंत जाऊन पोहोचाल आणि म्हणून सिंहावलोकन महत्वाचं आहे. ओम शांती शांती शांती.